महाराष्ट्राचा मर्दानी खेळ परंपरा जगभरात पोचवण्यासाठी सोलापूरची एक रणरागिणी सज्ज झाली आहे. स्वातंत्र्यसैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान व रुद्रशक्ती गुरुकुल मर्दानी प्रशिक्षण केंद्र, सोलापूर यांच्यातर्फे जुनी विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरची इयत्ता नववीची विद्यार्थिनी सोनाक्षी मोहन माडे ही पंधरा वर्षाची रणरागिणी येत्या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सलग बारा तास बारा मिनिटे आणि बारा सेकंद दांडपट्टा या साहसी शस्त्राच्या जोरावर विश्वविक्रमाला गवसणी घालणार आहे.
बोलवण्यामागे हा उद्देश आहे की आमचा सोलापूरच्या कन्येची साहसी झेप म्हणजे ही विश्वविक्रमाच्या दिशेने वाटचाल आहे. पंधरा वर्षीय सोनाक्षी माडे ही या ठिकाणी दांडपट्टा हे शस्त्र फिरवून विश्वविक्रम करणार आहे. तिचं साहस आहे, तिचं धाडस आहे. तर येत्या एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी तिचा विश्वविक्रम करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर दांडपट्टा हे आपलं राज्यशस्त्र म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे आपल्या राज्य शासनामार्फत. गेल्या वर्षी गेल्या दोन वर्षाखाली छत्रपती शिवाजी महाराजांची साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या ठिकाणी राज्य शासनाने दांडपट्टा या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे एवढं एक प्रभावी शस्त्र आहे की ते चालवण्यामागे खूप मेहनत आणि कष्ट करावे लागतं. या शस्त्रामागे असे एक कहाणी आहे की दहा धारकरी म्हणजे एक पट्टेकरी, म्हणजे जे दहा मावळे किंवा दहा व्यक्ती चार प्रकारचे शस्त्र चालवतात, तलवार, भाला, बाणा, विटा अशा प्रकारचे, तर असे दहा मिळून जे चालवतात तसंच त्यांना सगळ्यांना भारी हा एक पट्टेकरी, हे अशी एक ह्याच्या मागे कहाणी आहे. म्हणजे एवढं प्रभावी आणि एवढी ताकदवान हा व्यक्ती असतो जो शस्त्र चालवत होतो दांडपट्टा.
ही माहिती स्वतः सोनाक्षी माडे यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव सोनाक्षी मोहन माडे. मी संभाजीराव शिंदे विद्या मंदिर सोलापूर इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी येत्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सलग बारा तास बारा मिनिटे बारा सेकंड पट्टाशस्त्र फिरवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. मी गेल्या एक वर्षापासून विक्रमाचा सराव करत आहे. थोडं थोडं अगोदर फिरवताना मला त्रास झाला, जसं मी वेळ वाढवत गेले तसं आता मी चौदा तासाचा सराव करत आहे.
या एकोणीस फेब्रुवारीला सलग बारा तास बारा मिनिट बारा सेकंद पट्टाशस्त्र फिरवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. या विश्वविक्रमाचे नोंद ऑरेंज बुक व ग्रीन बुकमध्ये होणार आहे. एकोणीस फेब्रुवारीला सुशील रसिक सभागृह या सभागृहात होणार आहे. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
साधारण किती तास असणार आहे?
बारा तास.
यावेळेस तिने दांडपट्ट्याचे प्रात्यक्षिकही दाखवले.
महाराज की जय.